स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीत विक्रमी जागा मिळवत सत्ता काबीज केल्यानंतर आता भाजपनं आपला मोर्चा स्थानिक स्वराज्य संस्थांकडे वळवलाय. Mahayuti स्वबळावर रस्सीखेचमुळं थेट मित्र पक्षांमध्येच फोडाफोडीचं राजकारण सुरू झालंय. सोलापूरमध्ये भाजपनं आपल्या मित्रपक्षांसोबतच ऑपरेशन लोटस यशस्वी केलंय. अजितदादांच्या राष्ट्रवादीला खिंडार पडलं असून शिंदे सेनेलाही धक्का दिलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सोलापूरमधील 22 नेत्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय, तर शिंदे सेनेच्या 2 नेत्यांनी भाजपची वाट धरली. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मोहोळचे माजी आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. सोलापूरमध्ये राष्ट्रवादीचे माजी उपाध्यक्ष बाळराजे पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलाय. 2019चे मोहोळ विधानसभेचे शिवसेनेचे उमेदवार सध्या शिवसेनेत असलेले नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचा मुलगा सोमेश क्षीरसागर यांनीही भाजपचं कमळ हाती घेतलंय. सोलापूर जिल्ह्यात त्यांच्या हाती सहकारी संस्था, त्यांच्याकडे सत्ताची चावी आहे. राजकीय गणित राहिलंय, त्यात सहकारी संस्थांच्या माध्यमामधून राष्ट्रवादीने आपलं वर्चस्व सोलापूरमध्ये प्रस्थापित केलंय. अशातच राष्ट्रवादीच्या नेत्यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश देऊन सहकाराच्या माध्यमामधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याची रणनीती भाजपने आखली आहे. 2 दिवसांपूर्वीच अमित शहा यांनी भाजपला महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नसल्याचं सूचक विधान केलं होतं. आता या कुबड्या दूर करण्याचं धोरण भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमामधून राबवायला सुरुवात केली आहे. याची चर्चा या निमित्तानं रंगली आहे.